सोमनाथ बांडे मराठी ब्लॉक आपला स्वागत आहे. आणि आपल्या कधीपासून शेळ्या होत्या?
गण झाल्या पन्नास साठ वर्षापासून झाल्या.
हां.
हं.
न आधी किती शेळ्या घेतल्या होत्या तो?
एकच घेतली.
हां.
एकीच्या झाल्या होत्या का त्या मग शेळ्या.
मग
मग आता आहे मी वळते ना काही शेळ्या. तुम्ही बारीकली होते तवा.
हां. हां.
हं? बारीक बारीक होते त्याच्यापासून शेळ्या आता अजून पोत शेळ्या आहेत.
हां. वर्षाला किती बकरा द्यायची शेळ्या?
वर्षाला द्यायची चार पाच.
बकरीच का द्यायची?
बकऱ्या पाठी.
हा ना.
हं.
मग या शेळ्या घेतल्यापासून आणि मग शेळ्या शेळ्यांचा फायदा व्हायचा का?
मग काय बिनफायद्याच्या होत्या?
मग
बिनफायद्याच्या होत्या. कसा फ- फायदा व्हायचाच मग? अजून पोत काय शेळ्यानंच दिवस काढलेत ना.
हां.
आता काय बोलू?
ह्या अजून ह्या आमच्या आईच्या शेळ्या अजून आहे ती. आई आमची साठ साठ वर्ष झाले असेल आता ना.
हं.
लय दिवसापासून आमच्या आईका शेळ्या ती. आणि अं, घरा किती मानले काय?
घरा दोन मांडली, दोन पड्या मांडल्या.
दोन पड्या मानल्या.
हं.
हा का? आता आता बकरे किती आहेत आपल्याकडं?
तीन बकरे तो.
आपल्याकडं तीन बकरे आहे ना.
हं.
हां. सोमनाथ बांडे मराठी मराठी ब्लॉगला आपला स्वागत आहे.
अरे.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.